जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. अशीच काही गत आहे बघा. इतकं छान ओढ्याला पाणी आहे ना, आणि एवढी कपडे धुण्याची लगबग लोकांची चालू आहे. पण खरं सांगा, हे जे कोणी लावलं आहे ना की नवरात्रीमध्ये सगळं कपडे धुवायची, गोधड्या धुवायची, हे अंधश्रद्धा असू द्या, पण ना खूप चांगलं आहे. त्याच्या निमित्ताने का होईना आपलं घर एकाच दिवशी इतकं निर्मळ होतं ना, खूप छान होतं. तसं इतर वेळेला आपण काय सगळे कपडे धुणार नाही, पण ना त्या वेळेला मात्र सगळ्या अशा घरातल्या गोधड्या, कपडे पण ना काही लोक ना धुतात. आम्ही ना एवढे धुईत, खरं सांगते. म्हणजे विचार करा, तुम्ही जर काठपदराची साडी असेल तर खरंच ती धुणार का हो? तुमच्या कुणाकोणाच्या किती किती, आता मी नाही नाव म्हणजे किंमत सांगत, इतक्या मोलाच्या महाग मोलाच्या साड्या असतात, त्या तुम्ही पाण्यात घालाल का? नाही घालत. पण चला असो, हा गोधड्या धुवायच्या हे मात्र नक्की आहे. आणि आता <laughs> गोधड्या शिवायच्याच बंद केल्यात, कारण त्या कोणी वापरतच नाही ना. मग काय तर बघा, आमच्या ओढ्याचं पाणी आता जागाच भेटत नाही गोधड्या धुवायला. 2-3 दिवस खूप म्हणजे खूप गर्दी. तर आम्ही आमच्या घरापासून थोडंसं लांब आलेलो आहे, अर्धा किलोमीटर खाली. ओढा आमच्या घराच्या शेजारून येतो, पण तिथं जागा नाही आहे धुण्यासाठी. तर बघा मग आम्ही खाली आलो आणि आमच्या अक्षयने बघा 2 <laughs> माणसं आणलेत गोधड्या धुवायला. काय करणार आता, आपल्याला होत नाही. पहिलं आपण सगळ्या धुवायचे, 2-3 दिवस धुवायचे, पण आता मात्र ना नाही जमत. मग या दोघांनी ना मी आधी निर्मात घालून ठेवल्या, त्या दोघांनी छान आपटून दिल्या. अक्षयने मी मस्त हिसळून पाण्यामध्ये त्या बाजूला ठेवल्या. आणि आमच्या गोधड्या जेवढ्या वापरतो तेवढ्या धुवून झाल्या, आणि काही बाकीच्या ज्या ठेवून दिल्यात ना त्या काही काढणार नाहीत, कारण आहे ना हे सोपं नाही आहे. इतकं संसार छोट्यातून इतका वाढवून ठेवला आहे ना मोठा, ते सगळं काही निर्मळ करायचं म्हटलं तर खूप अवघड आहे. त्याचबरोबर घरातली भांडी घासणं आहे. आम्ही ना फक्त गोधड्या धुतो आणि फळीची भांडी बिंडी घासतो, स्वच्छ करतो. पण आता तुम्ही सांगा, जर आपण चिंदी चांदी जर धुवत बसल तर घराचा रंग पण द्यायला पाहिजे ना. पूर्वीसारखा आहे का? पूर्वीला मातीच्या भिंती असायच्या, त्या आम्ही पांढऱ्या मातीने सारून घ्यायचो. पण आता तसं काहीच नाही आहे, आता रंगच द्यायला लागतो.
आणि एवढ्या गोधाड्या इकडं आणता आणता मी पाय घसरून पडले बरं तिथं आणि मग तिथंच मध्येच पाण्यात बसले. आणि असलं छान पाणी वाहतंय बघा. तुमच्याकडे आहे का हो असं निसर्गातलं पाणी? आणि ना हे पाणी सगळं तलावातलं पाझरून येतंय. आमच्या गावाला एक मोठा तलाव आहे आणि त्या तलावाचं पाणी पाझरून येतंय. तर काही मुळे धुणारांची पण गर्दी होती तिथं आणि आमची कपडे धुण्याची पण. तर आज एवढ्या धुतल्यात, अजून उद्या आणि परवा आहे. पण आता थोड्याच दोन दोनच, म्हणजे थोडक्यात दोन चारच धुणार आहेत, बाकीच्यांना काही हात लावणार नाही, काही नाही. तर पहा, ज्या मळाल्या होत्या ना तर त्या तर झाल्या. आणि चला आता आम्ही ना घरी चाललो आहे. आणि खूप काम झालं बरं. आणि ते दोन माणसं भेटल्यामुळं. आणि खरं सांगते, एका दिवशी इतकं जीवापाड काम खरंच करू नाही, खूप अवघड आहे आणि खूप दमल्यासारखं होतं. आता गोधड्या आपटायला माणसं भेटले म्हणून बरं झालं. उद्या भांडी घासायला भेटणार आहेत का? नाही. मग आता सण पण असतो आमच्याकडं, हा बैलपोळा साजरी करतात भाद्रपद महिन्यातला, काही ठिकाणी श्रावण महिन्यातला असतो. त्याच्यामुळं आपल्याकडं सणसुद्धा आहे उद्या बैलपोळ्याचा. त्याच्यामुळं आपल्याला उद्या काही कपडे धुता येणार नाही किंवा भांडी नाही घासता येणार. तर आजच जितकं होईल तेवढं काम करून घ्यायचं बघा. आणि बघा इतका छान परिसर आहे. खूप पाणी गेलं वड्याने, ह्या रस्त्यावर सुद्धा पाणी होतं, पण आता पूर ओसरलेला आहे. आम्हाला खूप पाऊस झाला गुरुवारी, एवढा पाऊस झाला ना, भयान पाऊस झालेला आहे. आणि चला आता आम्ही चाललोत घरी. आम्हाला भेटलेले माणसं, त्याच्यामुळं खूप खूप बरं झालं. आणि खूप खूप धन्यवाद, दोन माणसं भेटल्यामुळं आमचं धुणं झालं. तर चला, बाय बाय.